अहिल्यानगर जिल्ह्यात मागील काही दिवसात पतसंस्थांसह अनेक घोटाळे समोर आले. यात काहींवर गुन्हेही दाखल झालेत. आता आणखी एका पतसंस्थेचा घोटाळा समोर आलाय. 79 लाखांच्या रकमेचा अपहार या पतसंस्थेनं केलाय. या प्रकरणी MIDC police ठाण्यात नवनागापूरच्या चेतना कॉलनीत असलेल्या श्री विठ्ठल रुक्मिणी ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेच्या संचालक मंडळावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. ठेवीदारानं 46 दिवसांच्या मुदतीवर 9 पावत्यांद्वारे ठेवलेली 79 लाखांची रक्कम मुदत संपूनही परत न करता संचालक मंडळाने या रकमेचा संगनमतानं अपहार करत ठेवीदाराची फसवणूक केल्याचा आरोप यात करण्यात आलाय. याबाबत प्रमाणित लेखापरीक्षक सोमनाथ बाबुराव सोनवणे, राहणार भिस्तबाग नाका, पाईपलाईन रोड यांनी फिर्याद दिली आहे. गुन्हा दाखल झालेल्या आरोपींमध्ये उमेश रमाकांत निंबाळकर, संजय पांडुरंग भनगडे, नितीन सुधाकर गायकवाड, संजय भास्कर कुसळकर, राजाराम मारुती पाटील, गोविंद ज्ञानदेव गाडेकर, संजय लिंबाजी घुगरे, चांगदेव सोपान जाधव, मनीषा दिलीप मस्के, शोभा विलास ढेकणे, स्मिता विलास अडसुरे, विलास नानासाहेब अडसुरे यांचा समावेश आहे.